नमस्कार, S.G kitchen Marathi तडका ह्या आपल्या चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे. मैत्रिणींनो, आज एक पेशंटसाठी आणि अशी पौष्टिक अशी ही रेसिपी बघणार आहोत. तर ही आहे मटकीची खिचडी. तर इथे 2 वाट्या मटकी घेतलेली आहे आणि 1 वाटी तांदूळ घेतलेले आहे. टमॅटो, मिरची, बटाटं, गाजर आणि हे मेथी, पालक आणि कोथिंबीर आहे, मिक्समध्ये आहेत. हे भाज्या चिरून घेतलेल्या आहेत स्वच्छ धुवून आणि हा बटाटा चिरून घेतलेला आहे मीडियम साईजचा. अद्रक लसूणाची पेस्ट आहे, गाजर घेतलेला आहे. तर आता आपण कुकर तापत ठेवूया आणि ह्यामध्ये 2 चमचे ऑइल टाकून घेऊया. कुकर थोडे जास्तच तापलेले आहे. ह्यामध्ये मोहरी टाकून घेऊया. मोहरी तडतडली की जिरे टाकून घेऊया आणि ह्यामध्येच कांदा आणि कढीपत्ता टाकून घेऊया, परतून घेऊयात. लसूण अद्रकची पेस्ट टाकून घेऊया, ते पण आपल्याला परतून घ्यायचं आहे आणि त्यासोबतच गाजर टाकून घेऊया. आणि आता बाकीच्या भाज्या आपल्याला नंतर टाकायच्या आहेत कच्च्याच. तर ह्यामध्ये आता आपण ही तांदूळ आणि मटकी टाकून घेऊया आणि सर्व मिक्स करून घेऊया. आपण ह्यामध्ये हळद वापरलेली नाही आणि कोणताही मसाला वापरलेला नाही, कारण आपण ही रेसिपी स्पेशल पेशंटसाठी बनवत आहोत. तर इथे हे पहा, ह्या कच्च्या भाज्या टाकायच्या आहेत. टमॅटो, मिरची, बटाटा आणि हे मेथी, पालक आणि कोथिंबीर आहे आणि थोडे जिरे पण वरतून कच्चे टाकायचे आहेत. आणि ह्यामध्ये आता आपण गरम पाणी टाकायचं आहे आपल्या तांदूळाप्रमाणे आणि आपल्याला जशी लागेल तशी चिकट मोकळी करायची असेल तर त्याप्रमाणे आपल्याला पाणी टाकायचे आहे. तर मी इथं मोकळीच केलेली आहे. हे पहा किती मस्त अशी सुटसुटीत खिचडी बनलेली आहे, मऊसार अशी. हे
साध्या तांदळाची आहे ही खिचडी आणि लहान मुलांसाठी, अगदी दात नसलेल्या मुलांसाठी पण तुम्ही ही खिचडी बनवू शकतात. मिरची खूप कमी वापरा. Thank you, धन्यवाद.